नेसले ग बाई मी चंद्रकळा ठिपक्याची, नेसले ग बाई मी चंद्रकळा ठिपक्याची, या कृष्णाची या कान्हाची, तिरपी नजर माझ्यावर या सावळ्या हरीची, तिरपी नजर माझ्यावर या सावळ्या हरीची. शिट्टी मारून करतो गोळा गोपाळांचा मेळा, शिट्टी मारून करतो गोळा गोपाळाचा मेळा, राधिकेला अडवून धरतो मिठी मारितो गळा, राधिकेला अडवून धरतो मिठी मारितो गळा. शर्त झाली बाई याच्या निर्लज्जपणाची, शर्त झाली बाई याच्या निर्लज्जपणाची, या कृष्णाची या कान्हाची, तिरपी नजर माझ्यावर या सावळ्या हरीची, तिरपी नजर माझ्यावर या सावळ्या हरीची. नेसले ग बाई मी चंद्रकळा ठिपक्याची, नेसले ग बाई मी चंद्रकळा ठिपक्याची, या कृष्णाची या कान्हाची, तिरपी नजर माझ्यावर या सावळ्या हरीची, तिरपी नजर माझ्यावर या सावळ्या हरीची. पाणीयासी जाता बाई वाटेवरी उभा कान्हा, पाणीयासी जाता बाई वाटेवरी उभा कान्हा, सोड देवा पदर माझा नार आहे परक्याची, सोड देवा पदर माझा नार नार आहे परक्याची, सोड देवा पदर माझा नार आहे परक्याची, या कृष्णाची या कान्हाची, तिरपी नजर माझ्यावर या सावळ्या हरीची, तिरपी नजर माझ्यावर या सावळ्या हरीची. नेसले ग बाई मी चंद्रकळा ठिपक्याची, नेसले ग बाई मी चंद्रकळा ठिपक्याची, या कृष्णाची या कान्हाची, तिरपी नजर माझ्यावर या सावळ्या हरीची, तिरपी नजर माझ्यावर या सावळ्या हरीची. अजून नाही कळले याला करीत असे भलते चाळे, अजून नाही कळले याला करीत असे भलते चाळे, सोड देवा पदर माझा चोळी आहे बुरख्याची, सोड देवा पदर माझा चोळी आहे बुरख्याची, सोड देवा पदर माझा चोळी आहे बुरख्याची, या कृष्णाची या कान्हाची, तिरपी नजर माझ्यावर या सावळ्या हरीची, तिरपी नजर माझ्यावर या सावळ्या हरीची. नेसले ग बाई मी चंद्रकळा ठिपक्याची, नेसले ग बाई मी चंद्रकळा ठिपक्याची, या कृष्णाची या कान्हाची, तिरपी नजर माझ्यावर या सावळ्या हरीची.
तिरपी नजर माझ्यावर या सावळ्या हरीची. एका जनार्दनी गवळण हसुनी, एका जनार्दनी गवळण हसुनी, हरिचरणाशी मिठी मारुनी, हरिचरणाशी मिठी मारुनी. फिटली ग बाई माझ्या हौसया मनाची, फिटली ग बाई माझ्या हौसया मनाची, या कृष्णाची या कान्हाची. तिरपी नजर माझ्यावर या सावळ्या हरीची, तिरपी नजर माझ्यावर या सावळ्या हरीची. नेसले ग बाई मी चंद्रकळा ठिपक्याची, नेसले ग बाई मी चंद्रकळा ठिपक्याची, या कृष्णाची या कान्हाची. तिरपी नजर माझ्यावर या सावळ्या हरीची, तिरपी नजर माझ्यावर या सावळ्या हरीची.